नमस्कार मित्रांनो, मी आपणासाठी एक महत्त्वपूर्ण धक्कादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करण्याकडे वळतो आहे. विद्यार्थी पालकांसाठी धक्कादायक बातमी, आताच्या घडीचे मोठे अपडेट. बातमीचे शीर्षक आहे मित्रांनो, विद्यार्थी पालकांसाठी धक्कादायक बातमी असून आत्ताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, संपूर्ण विद्यार्थी पालकांसाठी मोठी धक्कादायक बातमी आहे. आपण जर Active Education युट्युब चॅनल मार्फत ही बातमी व्हायरल करत आहोत, अवश्य हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक पहा. लाईक केलंच पाहिजे, सबस्क्राईब केलंच पाहिजे असं काही नाही, फक्त बातमी शेवटपर्यंत पाहणे आणि सतर्क राहणे यासाठी हा व्हिडिओ व्हायरल करत आहे. चला तर फार मोठी धक्कादायक बातमी या व्हिडिओ मार्फत मार्फत आपण पाहूया. राज्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. रिक्षावाले काका माझे कपडे काढतात व मुंग्या काढत आहे असे म्हणतात. मुलीने आईला रडत रडत सांगितले ही धक्कादायक बातमी. जर तुम्ही पालक किंवा विद्यार्थी असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण बघू बघूया संपूर्ण सविस्तर माहिती. तर बघूया, राज्यातून ही एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. इंदूर येथील पाच वर्षाच्या मुलीवर बलात्कार केल्याची एक धक्कादायक घटना समोर आली आहे. जर तुम्ही विद्यार्थी पालक असाल असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. पोलिसांनी रिक्षा चालकाला अटकही केली आहे. मुल मुलीला घरातून शाळेत घरातून शाळेत व शाळेतून घरी येत असताना दररोज हे गैरकृत्य करायचं. अशा प्रकारची ही घटना घडलेली याची पूर्ण अपडेट आपण बघूया. जे मुले मुली शाळेत जात येतात त्यासाठी आपण मुलीला शाळेत सोडण्यासाठी वाहनाची सुविधा किंवा सोय केलेली असते. त्या वाहन चालकाचं अशा प्रकारचं गैरवर्तन करतो की ते एक समाजाला काळीमा लावणार आहे. त्यामुळे तुमच्या मुलांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. तर बघूया सविस्तर उत्तर. तीन दिवसापूर्वी रिक्षा चालक वाहन चालकाने त्या मुलीच्या नाजूक अंगाला स्पर्श करून त्या पाच वर्ष अल्पवयीन मुलीचा विनयभंग केला.
मुलगी रडत रडत सगळा प्रकार तिच्या घरच्या नातेवाईकांना सांगितला आणि नंतर पोलीस ठाण्यात तक्रार केली. मिळालेल्या माहितीनुसार मुलगी पळशीकर कॉलनीच्या परिसरातील एका खाजगी शाळेत शिकते आणि ती अवघ्या पाच वर्षाची आहे. शाळेत घेऊन जात असताना ऑटो रिक्षावाला रोज अशा प्रकारच्या गोष्टी करायचा आणि तो तिला शाळेत घेऊन जायचा आणि परत शाळेतून आणायचा, हे काम त्याचं असायचं. मुलीच्या आईने पोलिसांना सांगितले की रिक्षा चालक मुलीला घरातून शाळेत घेऊन जात असताना तिच्याशी रोज गैरवर्तन करायचा. त्यानंतर मुलीला अशा प्रकारच्या वेदना होत होत्या, त्या मुलीचे कपडे उघडायचा. त्यानंतर मुलीने विरोध केला तर तू तुला मुंग्या काढतो असे म्हणायचा. हे कृत्य आरोपीने अनेक दिवसापासून सुरू होते आणि करत होता आणि सातत्याने करत होता. पण तेवीस जुलै रोजी देखील त्याने असेच कृत्य केले आणि त्या मुलीने भरपूर वेदना देखील झाल्या. त्याचे ते महत्वाचे, त्या मुलींच्या महत्वाचे जे पार्ट्स असतात त्या लहान मुलींच्या गोपनीय पार्टला वेदनादायक अंगांना स्पर्श केल्याचे कृत्य त्याने केले. तो वेदनादायी अंगांना स्पर्श करायचा आणि अशा प्रकारचे कृत्य करायचा. या घडलेल्या प्रकारासंबंधी त्या मुलीने त्यानंतर मुलीने वेदना होऊ लागल्या आणि त्यावेळेस त्या मुलीने रडत रडत हा सर्व प्रकार घरच्यांना सांगितला. तिच्या आईला तिच्या आईने तिला विचारलं असता तिने सांगितले की ऑटो चालक काका असे कृत्य करत आहेत. मुलीची व्यथा ऐकून नातेवाईक घाबरून गेले. सायंकाळी पोलीस ठाण्यात पोहोचून पोहोचले आणि सर्व प्रकार पोलिसांना सांगितला. पोलिसांनी तत्काळ एफ आय आर नोंदवून घेतला आणि त्या रिक्षा चालकाला अटकही केली आहे. परंतु ती लहान मुलगी अद्याप तरी घाबरली आहे. तिला एक मानसिक धक्का बसलेला आहे आणि या धक्क्यातून तिला सावरण्याची आज गरज आहे. अवघ्या पाच वर्षाची मुलगी ही सुरक्षित नाही आणि तिच्यासोबत गैरवर्तन एक ऑटो चालक रिक्षावाल्याने केला. हा आपल्याला कृत्य काय वाटतं ह्या व्हिडिओ मधून सविस्तर नक्की कॉमेंट मध्ये नक्की कॉमेंट करा आणि आरोपीला काय शिक्षा झाली पाहिजे तेही सुद्धा कॉमेंट बॉक्स मध्ये अवश्य सांगा. म्हणजे आपलं मूल कुठल्या वाहनाने शाळा आपलं मूल कुठल्या वाहन चालकाशी करतील त्याचा नंबर जवळ ठेवा. म्हणजे पालकांनी आपला मुलगा शाळेत सोडताना किंवा मुली शाळेत सोडताना कोणत्या वाहनाने सोडता आहात त्या वाहनाचा आणि त्या वाहन क्रमांकाचा, त्याचबरोबर त्या वाहन चालकाचा नंबर जवळ ठेवा, त्याची पूर्ण माहिती जवळ ठेवा, त्याची पूर्णपणे माहिती घ्या, नंतरच आपल्या मुलीला शाळेतून ने आण करण्यासाठी तुम्ही लावू शकता. आणि त्यावेळी पालकांनी आपल्या मुलीबाबत फॉलोअप घेतला पाहिजे, आपल्या मुलीला आपण विचारलं पाहिजे. अशा प्रकारच्या घटना ज्या काही घडत असतात त्याला आळा घालण्यासाठी पालकांनी नेहमी सतर्क राहायला पाहिजे. व्हिडिओला जास्त शेअर करा, एका शेअरमुळे भरपूर लोकांना याची माहिती मिळू शकते आणि ते देखील सतर्क होऊ शकते. एका रिक्षा चालकाने पाच वर्षाच्या लहान मुलीवर अशा प्रकारे अमानुषपणे केलेले कृत्य आहे. त्या ऑटो चालकांना आता पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्यावर आपल्याला काय गुन्हा नोंदवावा आणि काय व्हावं याबाबत आपली कल्पना आपण कॉमेंट बॉक्स मध्ये अवश्य कळवा. करिता सर्व पालकांना ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनल मार्फत सूचित करण्यात येते की आपले मुलं मुली अधिकृत शाळेच्या बसने प्रवास करणे योग्य आहे. प्रायव्हेट घरगुती वाहन लावू नका. प्रत्येक पालकाने सावधगिरीचा इशारा करा, घ्या, सावध वागा. अशा प्रकारच्या आळा घालण्यासाठी शासन स्तरावरून केलेले प्रयत्न अपुरे होत आहे असे स्पष्टपणे दिसून येत आहेत. कारण शाळेसाठी एक व्हॅन लावण्याचा, परिवहन समिती स्थापन करण्याचा आदेश असतानाही सुद्धा परिवहन समितीने याबाबत कोणतीही माहिती न मिळाल्यामुळं काही करू शकली नाही. सर्व प्रकारच्या पालकांची ही माहिती अवश्य शेअर करांना आणि प्रत्येक पालकांना सावधगिरीच्या इशाऱ्याने अनेक माध्यमामार्फत द्या ही विनंती करिता हा व्हिडिओ मित्रांनो व्हायरल केला आहे. हा व्हिडिओ आपणास आवडण्यासारखा नक्कीच नाही, धक्कादायक आहे, परंतु नाईलाज असतो हा व्हायरल करणं आवश्यक आहे पालकांना इशारा देण्यासाठी.